अरे हाय,
लय उशिरा सोडले.
चला आता आम्ही लातूरला निघालो आहेत. हे बघा, आता दीदीनं बॅग बांधली, आवरली आहे. आता आता लातूरला निघालो आम्ही. आता दीदी आणि मी दोघीजणी जातो लातूरला आणि तिचे पप्पा आणि क विजयदादा इथंच राहतात. विजयदादा आणि विजयदादाचे पप्पा इथं राहतात. तरी आम्ही शिक्षणासाठी दीदीच्या जावं लागतं आहे. तर लय दिवस सुट्ट्या घेतला आता आम्ही आता निघणार आहे. तरी आमच्या चॅनलला लाईक करत जावा, सपोर्ट करत जावा, सबस्क्रायबर करत जावा. हे बघा, आमचं गाव आहे हे छोटंसं. हे आमचं घर आहे. इथं शाळा आहे बारावीपर्यंत, पाचवी ते बारावी. तर तुम्हाला दाखवते मी गावाचं. हे बघा, जास्त गल्ले नाही तर इथं फक्त तीनच गल्ले आहेत. हे एक, ते इथं एक आहे मधात आणि त्याच्या कडेला एक आहे. अशा तीनच गल्ली आहेत. एवढंच छोटं गाव आहे आमचं, जास्त मोठं नाही. घाण वगैरे नाही, गटार घाण मच्छर काहीच नाही. तरी बघा
त्या मग गव्हाना आवाज यायला चण्याचा.
दीदी भांडे पालथं घालते.
ठेव का?
त्यांना जेवण करण्यासाठी ठेवले इथं भात, भाजी, चपाती आणि एक हे बघा किराणा भरून ठेवलेला आहे. चिवड्याचा डब्बा मध्ये ठेवू माय दीदी, जेवत जेवत खात्यात थोडा थोडा. गॅस बंद करते. हे बघा किराणा, साबण वगैरे ठेवलेले आहेत. इथं हे होतंय ग, मुंग्या फिंग्या होत्या ना. इथं ठेवते ह्याच्यावर, गॅसच्या वासानं होत नाहीत मुंग्यावर. इथं मोत्यासाठी चपात्या काही ठेवलेल्या आहेत. तुम्हाला बॅग भरलेली दाखवते. हे बघा, हे बॅग भरलेली आहे. इथं एक पर्स आहे घेतलेला.
सगळं साफसफाई झाले, आवरावरी झाल्या, सगळी आवरावरी झाली. आता आता आम्ही बसची वाट बघत आहे. पाच वाजता बस निघ येणारी आहे. बसची वाट बघता इथं रोडवरून दिसते बस. हे बघा इकडं रोड आहे पुढं का, हे रोड आहे. हे ट्रॅक्टर केलं का, हे रोड आहे. इथून बस पण दिसते आहे उदगीरहून आलेली. विजयदादा होता पण विजयदादा गेलाय भाडं घेऊन सध्या उदगीरला.
चिवड्याचा डबा कोणता आहे?
बघ के कोणता आहे. उदगीरहून साडेचार वाजता निघाली, आता पाचला इथं येते आहे. मग पुढल्या गावाला जाऊन मग वापस फिरली की मग आली काय की बघ दीदी. दीदी ऑटो आहे, ऑटो. मला वाटलं बसच आली आहे पण नाही, ऑटो आलाय. हो का, आम्ही बसचीच वाट बघता. खाली गेले की मग जाऊन बसलं का तिथं, मग परत येते बस दुसऱ्या गावाला जाऊन पुढं. हे फुलाचं झाड आहे. टाईम का झाला बघते बरं, पाच वाजून पाच मिनिट झाल्यात. किती लेट करणार आहे काय माहीत आता. एकदम शुद्ध वातावरण आहे इथं, असं मच्छर नाही, घाण नाही, काय नाही. हे मोत्या झोपला इथं. बस खाली तर जाईल आणि के ग दीदी. हे शाळेचं ग्राउंड आहे. हे शाळेत झाडी लावलेली आहे, झाडं भरपूर झाडं लावल्यात हे बघा. इकडं कामं चालू आहेत घरांचे. काय करावं काय करणार झाले, का बरं हेच का बरं एवढा उशीर केली आहे की बस न यायला.
अजून नाही वाटतं यायला बस. कुणीच यायला नाही.
हम्म, मला बी तेच. हा
कुणी बी यायला नाही तिकडून.
हम्म, कुणी ना कुणी येत आहेच आपल्या गावचं आहे का नाही?
कोण येते?
हा
हो.
दीदी तर आवरून हाय ओके. <laughs> मी बी तयार होऊनच बसलेली आहे. नमस्कार, हाय. चला आता मी लातूरला निघाले आहे. हे माझं घर आहे. आता लय दिवस सुट्ट्या झाल्या, आता दीदीच्या शिक्षणासाठी जावं लागते लातूरला. तरी मी बसची वाट बघत बसली हो, किती वेळ झालं आणि बस तर नाही यायला. पाच वाजता इथे इथं, पण आणि पाच वाजल्या तर यायला नाही आणि बस. हे बघा, हे आमचं छोटंसं गाव आहे इथं, जास्त मोठं नाही, छोटंच आहे. तर आमच्या व्हिडिओला लाईक करत जावा, सपोर्ट करत जावा, सबस्क्रायबर करत जावा. आणि आमच्या गावाकडचे कधी लातूरचे कधी इकडले तिकडले व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्रायबर करा. तुमचं सपोर्ट असंच आम्हाला राहू द्या, करत राहावा, बघत राहावा, लाईक करत राहावा. तर ठेवू का मग, बाय. आता आवरावरी करावं, बसची वाट बघत बसली आता. फायनली बघा किती अंधार पडला आहे, आणखीन बस नाही यायला. हे बघा दीदी इथं बसली आहे, मी इथं बसली आहे. आणि हे बघा, हे आमची लातूरची रूम आहे. आमची सुट्टी झालेली आहे, आम्ही घरी चाललो आहे आता.
दहा रुपयाला फक्त दहा रुपयाला गावरान.
ते बघा मागे गोलाई आहे.
दहा रुपयाला गावरान मेथी फक्त दहा दहा रुपयाला गावरान. वारे गावरान मेथी दहा रुपयाला फक्त दहा रुपयाला गावरान.
असंच घरी जात आहे आम्ही. कांद्याचा गाड्या नाही का?
दहा रुपयाला गावरान मेथी फक्त दहा दहा रुपयाला गावरान. वारे गावरान मेथी दहा रुपयाला फक्त दहा रुपयाला गावरान. दहा रुपयाला गावरान मेथी फक्त दहा दहा रुपयाला गावरान मेथी. वारे गावरान मेथी दहा रुपयाला फक्त दहा रुपयाला गावरान. दहा रुपयाला गावरान मेथी फक्त दहा दहा रुपयाला गावरान. वारे गावरान मेथी दहा रुपयाला फक्त दहा रुपयाला गावरान.
हे बघा मी आले आहे आता माझ्या रूम जवळ. गेट खोलले मी. चला दीदी अभ्यास करत बसली आहे. बाय. नमस्कार, हाय. तर बघा सक रात्री गॅस संपला, पण खिचडी झाल्यानंतर संपला. थोडी थोडी कच्ची होती, थोडी थोडी. तर आता सकाळी आता सकाळ झालेली आहे. रात्री संपलता गॅस. थोडं थोडं जेवण केलं होतं आणि थोडीशी खिचडी उरली होती. तर आता दीदी आता हातपाय धुवूनच गेली, हातपाय तोंड धुवूनच गेली कॉलेजला, गरम पाणी नसल्यामुळं. तर बघा आता हे बघा गॅस संपला होता. हे रात्रची खिचडी आहे. आत्ताच दीदीने झाकण उघडून थोडीशी खाऊन गेली आहे, थोडी ठेवली आहे. आज शनिवार आहे, थोडा वेळ कॉलेज आहे.
आणि आता बघा कमीत कमी साडेनऊ वाजलेले आहेत. दीदीचं टाइम साडेआठचा आहे. तरी हे बाहेरचं वातावरण आहे. हे बघा, हे बाहेरचं वातावरण आहे. आजी दूध घ्यायला थांबल्यात पैकी. <laughs> दूध घ्यायला का? तर आता साडेनऊ वाजता सिलेंडर आलेला आहे. तरी आपण खोलून बघूया आता. आता लावावं लागन खोला खोलून नंतर मग काही काढले मी आता आणि थोडं राहिले काढायचं. हो का, लावून घेते आता आणि पटकन आवरते पटपट. आता निघणार बी झाले नाही, खुलच ना झाले मला तर. हे कशानंतर काढते. चाकू घेतले आहे मी. आता निघालं बरं. काढून घेते मी हे, नंतर आवरते पटपट. आता मला घ्या, असं घ्या मला घ्या.
तरी कामावरनं सुट्टी झाली आहे. तरी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा. आणि आता आम्ही मैत्रिणी मैत्रिणी चलत चाललो आहे घराकडे. तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि असं छान छान गावाकडचे मस्त व्हिडिओ लात
नुसतं हिरवं अजून सारा दिवस.
हां.
म्हणून आज बटाटे घेतले नाही.
आज काका घेतलो, बटाटे घेतलो, टोसपुडा घेतलो.